नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी आता एक मोठी बातमी समोर येत आहे. मित्रांनो, या मालिकेमध्ये सायलीची भूमिका साकारणारी अभिनेत्री जुई गडकरी हिची प्रकृती खालावली असून तिला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे आणि याबाबतची माहिती जुईने स्वतः सोशल मीडियावर तिच्या चाहत्यांना दिली आहे. नुकताच जुईने तिचा एक फोटो सोशल मीडिया स्टोरीवर शेअर केलाय. हा फोटो तिने हॉस्पिटलमधून शेअर केलाय. यामध्ये तिच्या हाताला सलाईन लावलेली दिसत आहे. सोबतच तिने तिच्या प्रकृतीबाबतची माहिती देखील दिली आहे. हा फोटो शेअर करताना जुईने लिहिलंय की, I hope आज डिस्चार्ज मिळेल. मला काय झालं होतं हे लवकरच सांगेन, असं जुईने म्हटलं आहे. त्यामुळे जुईच्या प्रकृतीबाबतची माहिती मिळताच अनेक चाहते तिच्यासाठी काळजी व्यक्त करत आहेत. तसेच जुईची प्रकृती ठीक होईपर्यंत तिने या मालिकेतून ब्रेक घेतला असल्याची माहिती देखील आता समोर आली आहे. त्यामुळे जुई ठीक होईपर्यंत ती आपल्याला या मालिकेमध्ये दिसणार नाहीये. तर अभिनेत्री जुई गडकरी ही लवकरात लवकर ठीक व्हावी हीच आपण ईश्वरचरणी प्रार्थना करूया. धन्यवाद.